सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
सायकल चालवा, पर्यावरण वाचवा. पलूसकर विद्यालयाची निसर्गाशी नाते जोडणारी प्रेरणादायी सायकल फेरी. पर्यावरण संरक्षणाचा संदेश देत पलूस येथील पंडित विष्णू दिगंबर पलूसकर विद्यालयाच्या वतीनं इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणादायी सायकल फेरी आयोजित करण्यात आली होती. या फेरीत विद्यार्थ्यांनी सायकल चालवा, पर्यावरण वाचवा हा संदेश देत पलूस ते कुंडल अशी सायकल फेरी पूर्ण केली. या क्षेत्र भेटीदरम्यान विद्यार्थ्यांनी क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड यांच्या स्मारकास आणि क्रांती सहकारी साखर कारखाना परिसरास भेट देऊन माहिती घेतली. शुद्ध हवा, स्वच्छ पाणी आणि हिरवीगार झाडे यांचे महत्त्व समजावून घेत त्यांनी पर्यावरणाची काळजी घेण्याचा संकल्प केला. या उपक्रमाचे यशस्वी नियोजन संस्थेचे अध्यक्ष उदय परांजपे आणि सर्व संचालक मंडळाने केलं होतं. यावेळी क्रांती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शरद भाऊ लाड यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधून हवा, पाणी आणि झाडे जपली तरच भविष्यातील पिढ्यांसाठी हिरवीगार पृथ्वी टिकेल हा महत्त्वपूर्ण संदेश दिला. प्रत्येकाने आपल्या छोट्या कृतीतून पर्यावरणासाठी योगदान द्यावे असं आवाहन त्यांनी केलं. या सायकल फेरीत मुख्याध्यापक तानाजी करांडे यांच्या नेतृत्वाखालील शिक्षक बाळासाहेब चोपडे, मिलिंद शिरतोडे, विकास कांबळे, सुनील पुदाले यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही क्षेत्रभेट केवळ एक अभ्यास दौरा नसून विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण संवर्धनाची जाणीव निर्माण करणारा एक आदर्श उपक्रम ठरला.
सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.